नमस्कार. आज सकाळी बाजारातून येताना अब्दुल चाचा खूप घाईत दिसले, म्हणून विचारलं, चाचा, एवढी गडबड धावपळ का करताय, काही झालंय का? त्यावर अब्दुल चाचा उत्तरले, अगं ते पूरग्रस्तांना मदत हवी म्हणून लोक आलेत ना, त्यांच्यासाठी कपडे, खायला थोडं आणि ज्या पण गरजेच्या वस्तू आहेत त्या द्यायला चाललोय. भुकेली असतील बिचारी, आणि पाऊस पण एवढा का बरसतोय काय माहीत. त्यांचं हे बोलणं ऐकून मला एकदम चपराक लगावल्यासारखं झालं. जो वृद्ध माणूस दारोदारी बांगड्या विकून घरचा उदरनिर्वाह करतो तो कुठलीही जातपातमध्ये न आणता मदत करतोय, तेही सदा हातांनी. हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आणि खरंच त्या चाचांच्या रूपात माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं, जगावं आणि जगू द्यावं, हा सर्व धर्मग्रंथातील सार आपल्या भारतभूमीत पाहायला मिळतो. माणसाने माणसाला छळू नये, इतकेच का माणसाला पळू नये, हे सांगत माणसा तुझे मी इथे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, ही वैश्विक भूमिका जगणारी आपली भारतीय संस्कृती आणि हाच आपला खरा धर्म. नमस्कार, मी कुमारी क्षितिजा कैलास खजिने, वर्ग 6वा, Prince Academy CBSE school Selu, नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या 82व्या वर्धापन दिनी आयोजित वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडते, खरा तो एकाची धर्म. मित्रांनो, जी माणसे इतिहास विसरतात ती माणसे नवा इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास विसरणाऱ्या माणसांना इतिहासही कधी माफ करत नाही. जर आपण आपला इतिहास बघितला तर आपण एकसंघ कधीच नव्हतो. 700च्या जवळपास संस्थानं भारतामध्ये होती आणि ती आपापसात लढत होती. या सगळ्या वेगळेपणाचा फायदा परकीय मुस्लिम आक्रमकांसोबत युरोपियांनीही घेतला आणि म्हणूनच भारतच नव्हे तर जगात आतापर्यंत झालेल्या धर्मयुद्धामुळे सर्वाधिक बळी गेले आहेत. काय ते युद्ध, कशासाठी? केवळ सत्तेसाठी. क्या बनाने आए थे क्या बना बैठे, क्या बनाने आए थे क्या बना बैठे, कहीं मंदिर बना बैठे तो कहीं मस्जिद बना बैठे. हमसे तो अच्छी है ये जात परिंदों की, हमसे तो अच्छी है ये जात परिंदों की, कहीं मंदिर पर जा बैठे तो कहीं मस्जिद पर जा बैठे. आपला धर्म, त्याच्या आचरणाची पद्धती ही अन्य धर्मापेक्षा श्रेष्ठ आहे. या उन्मादातून हिंसा घडली आहे असे पोरखाड बोल सरन्यायाधीश TS Thakur यांनी सुनावले. त्यांचे मत चिंतनीय आहे. फक्त चिंतन पुरेसे नाही तर आपला देश महासत्ता होणार असल्यास त्यानुसार पावले उचलायला हवी, हेही सत्य आहे. आपल्या देशाला विशाल परंपरा आहे, इतिहास आहे, आपली संस्कृती सर्वश्रेष्ठ आहे असं आपण सारे सातत्याने उद्घोष करत आहोत. पण ती संस्कृती आपल्याला नक्की काय सांगते, आपला वारसा काय आहे, त्यातला विचार काय आहे, म्हणजेच काय तर आपला खरा धर्म काय आहे, हा भाग मात्र अनेकदा दुर्लक्षित राहतो. आज सरन्यायाधीश जे सांगत आहेत तेच इसवी सन पूर्व 3ऱ्या शतकात सम्राट अशोकाने सांगून ठेवले. एवढेच नाही तर त्याने ते पूर्ण भारतभर शिलालेखाच्या रूपात कोरून ठेवले आहे. त्यांनी माणसाचा मान राखणे, घरातल्या लहान थोरांशी चांगल्या प्रकारे वागणे, व्यर्थ हिंसा न करणे, दान करणे, गरजूंना मदत करणे आणि आपले काम चोखपणे करणे हाच खरा धर्म आहे. ते एवढ्यावर थांबत नाही तर आपल्या धर्माचे सततचे कौतुक आणि परधर्मनिंदा यामुळे खऱ्या धर्माचे नुकसान होते.
आपली रेग मोठी करण्यासाठी दुसऱ्याची रेग पुसायची नसते, ही बिरबलाची गोष्टही इथे लागू पडते. अहो, धर्म म्हणजे काय? तर धर्म म्हणजे मानवता, धर्म म्हणजे कर्तव्य. उभ्या आयुष्यात जिंकलेली मनं, मिळवलेलं प्रेम, केलेली मदत जी मरणानंतर सुद्धा जिवंत राहते, तो म्हणजे धर्म. कुठलीही भेदाभेद मनात न ठेवता प्रत्येक प्राणीमात्रावर प्रेम करणे म्हणजे खरा धर्म. गाडगे बाबांनी भुकेल्याला दिलेलं अन्न, पाजलेलं पाणी, रोग्यांची केलेली सेवा, तो म्हणजे धर्म. फुले दाम्पत्यांनी सुरू केलेली शाळा, तो म्हणजे धर्म. वाळवंटात चटके बसणाऱ्या अस्पृश्याच्या बाळाला एकनाथांनी उचलून घेतले आणि जगातील सर्व माणसे माझी आणि मी त्यांचा ही वृत्ती जोपासणे म्हणजेच खरा धर्म. तर चला, आपणही आधी एक चांगला माणूस बनूया आणि खऱ्या त्या मानवता धर्माचे पायखूण खरा तो एकच धर्म असेच म्हणूया. शेवटी एवढंच म्हणेन, जन्म हुआ मानवता का हा यही तो वह स्थान है. जन्म हुआ मानवता का हा यही तो वह स्थान है. दी सीख जिन्होंने धर्म की हमको, वह संस्कृति हमारी पहचान है, वह संस्कृति हमारी पहचान है. धन्यवाद.